Dandwat Pranam मंडळी, स्वागत आपलं महान यूट्यूब चॅनलच्या या परिवारामध्ये. बंधूंनो, स्थानदर्शन करण्यासाठी आज आपल्याला जायचं आहे श्रीक्षेत्र मिरगाव, जेथे परब्रह्म परमेश्वर अवतार साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचं परमपवित्र चरणांकित स्थान आहे. बंधूंनो, मी आज खूप उत्सुक आहे स्थान दर्शन करण्यासाठी. तुम्ही असालच तर चला लगेच या व्हिडिओला एक लाईक करून द्या आणि चला आमच्यासोबत आज श्रीक्षेत्र मिरगाव. दंडवत. मंडळी, फायनली आपण आता येऊन पोहोचलो आहोत श्रीक्षेत्र मिरगाव येथील मंदिराच्या जवळ. आपण आपल्या स्क्रीनवरती बघत आहात, हेच ते सुंदर असं मंदिर आहे जेथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं हे चरणांकित स्थान आहे. या गावामध्ये हे मंदिर श्रीदत्त मंदिर या नावाने ओळखलं जातं. येथेच स्वामींचं हे चरणांकित वसतिस्थान आहे. आपण जाऊयात आता प्रत्यक्ष स्थान दर्शन करण्यासाठी.
भाविक भक्तगण हो, असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं. स्थानाच्या ठाई विडाही अर्पण केला. विडा अर्पण करून भगवंताला एकच वैश्विक प्रार्थना, देवा या संपूर्ण विश्वाला नेहमी समाधानी, आनंदी आणि सुखी ठेव. बंधूंनो, आता या परमपवित्र स्थानाची लीळा आपल्याला श्रवण करायची आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं पाप विनाशिनीला पाप विनाशिनीला चोरांची कुमती स्वामींनी हरली आणि वैजोबांचे जे सासरे बुवा होते त्यांच्या विनंतीवरून स्वामीजी मिरगावला येण्याची विनंती जी होती ती स्वामींनी स्वीकारली. त्या विनंतीनुसार आमच्या स्वामीजींनी पाप विनाशिनी हा परिसर सोडला आणि स्वामीजी पुढे मिरगावकडे म्हणजेच या स्थानाकडे यायला निघाले. येतायत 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 स्वामीजी या गावामध्ये आले. या गावामध्ये आल्यानंतरला या परमपवित्र ज्या जागा आहे त्या जागेला स्वामींच्या श्रीचरण रजांनी पवित्र केलं. स्वामीजींनी येथे एका रात्रीची वस्ती स्वीकारली. न जाणे किती किती सारे जीव असतील, दिसणारे असतील न दिसणारे असतील, त्यांना संबंध दिला असेल आणि त्यांचाही जीव कदाचित उद्धरला असेल. स्वामीजी येथे आले. येथे संध्याकाळचा पूजा अवसर झाला असेल, स्वामींचं भोजन संध्याकाळचं येथे झालं असेल. स्वामीजींना वस्ती या स्थानाच्या ठाई एका रात्रीची झालेली आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळचा पूजा अवसर आणि इथून पुढे आमचे स्वामीजी पुढे संगम जळगावला गेले.
तेथे काही दिवस वास्तव्य केलं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत, आपण संगम जळगावला जाणारच आहोत जाणारच आहोत स्थानदर्शन करण्यासाठी. बंधूंनो, असं हे परमपवित्र स्थान, या स्थानाच्या ठाई स्वामीजींना एका रात्रीची वस्ती म्हणजे हे वस्तीस्थान आहे. अशा या परमपवित्र स्थानास माझा शिरसाष्टांग दंडवत. बंधूंनो, असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं. स्थानाची सुंदर अशी लीळा आपण श्रवणही केली. आता यायचं कसं श्रीक्षेत्र मिरगाव येथील स्थानदर्शन करण्यासाठी? रस्ता पुढीलप्रमाणे. श्रीक्षेत्र मिरगाव हे जे गाव आहे, या गावाला येण्यासाठी ॲक्च्युली दोन रस्ते आहेत. ते दोन्ही रस्ते मी तुम्हाला सांगतोय. एक संपूर्ण डांबरीकरण जो रोड आहे तो आहे बाग पिं बागपिंपळगाव, शागडजवळील बागपिंपळगाव, बाग बागपिंपळगावपासून माजलगाव रोडवरती बारा किलोमीटरच्या अंतरावरती तलवाडा हे गाव. तलवाडा या गावापासून सात किलोमीटरच्या अंतरावरती अंतरवाली मार्गे मिरगाव या गावाला येता येतं. गावात आल्यानंतर तुम्ही कोणालाही विचारू शकता, कोणीही तुम्हाला सहजतेने सांगू शकेल की आपलं हे मंदिर कोठे आहे. त्याचप्रमाणे आपण जर स्थानदर्शन करत करत पांढरी मार्गे जर आलात, पांढरी पाप विनाशिनी, पाप विनाशीपासून कच्च्या रस्त्याने फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावरती सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं हे स्थान आहे, हे मंदिर आहे. मिरगाव हे गाव आहे. गुगल मॅपची जी लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेलच. त्या लिंकद्वारे हे तुम्हाला या स्थानापर्यंत येता येईल, पोहोचता येईल. बंधूंनो, असं हे परमपवित्र स्थान दर्शन करण्यासाठी आपण यायलाच पाहिजे, तर तुम्ही नक्की याल ही मी आशा बाळगतो. आता एक प्रेमाची विनंती, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपण जर नवीन असाल आमच्या परिवारामध्ये तर या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून आमच्या परिवाराचे सदस्य व्हा. बंधूंनो, पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूयात पुढच्या रविवारी श्री क्षेत्र संगम जळगाव हे स्थान दर्शन करण्यासाठी. तोपर्यंत या सागराचा आपणास प्रेमपूर्वक दंडवत.